महाराज, जेवणाची वेळ निघून गेली तरी तुम्ही जेवण नाही केलं. चला जेवण करून टाका ना बापा.
मारुती, कोणी पुरणपोळी आणतं, कोणी तूप भात आणतं, पण आज झणझणीत जेवायची इच्छा होती आहे. <laughs> जा, समोरच्या घरून झणझणीत जेवण घेऊन ये जा. कसला विचार करतोस मारुती? जा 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 घेऊन ये.
जशी आपली इच्छा महाराज. वहिनी, ओ वहिनी,
काय हाय?
एक विनंती आहे वहिनी.
काय हाय रे?
आमच्या महाराजांना तुमच्या हातचं झणझणीत जेवण पाहिजे.
का काऊन बे? तू या महाराजाला साधं जेवण चालत नाही का?
नाही, आज महाराजांची इच्छा झाली.
अ?
हो.
इच्छा झाली?
हा.
हा.
झणझणीत झणझणीत जेवण पाहिजे महाराजाले.
हो हो.
थांब, देतो चांगलं झणझणीतच जेवण देतो महाराजाले. चला
चला
चला.
हा. घ्या महाराज, झणझणीत जेवण पाहिजे ना तुम्हाला, घ्या.
खा झणझणीत.
हा. ये बाबा, आता ये बाबा, कसं खातोय बाबा, एवढं तिखट? जाऊ दे. अरे देवा देवा रे बाबा बाबा बाबा, पोटात दुखलं रे बाबा.
हा
अरे देवा देवा रे, आता काय करू रे देवा.
अग अग ए, अग. हम्म.
आई ग, आता काय झालं?
कसलं काय झालं? व्हायचं अजून.
आता बाई, अरे बाबा बाबा रे, ये बाबा, अरे दे ना लवकर, ये बाबा, अरे आता काय आहे?
अग ए, अग अग थांब.
ए हे घे हे घे, ये बाबा, जाय जाय. अरे बाबा, अरे बाबा, अरे चल ना, लवकर ये ना. ये बाबा बाबा बाबा.
आता दम गेला, अवसान गेला.
हा हा, अरे चल ना, दे ना मला.
लवकर कुठं चलते बाई तू? कुठं लग्नाला जायचंय का तुला? अगं थांब, अगं थांब, अगं थांब ना, अगं थांब ना, अगं माझं ऐक, अगं अगं माझं थांब, अगं थांब, अगं अगं ऐक, अगं हा, चल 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 चल, चला जोडीनं जाऊ.
अरे दे ना, अरे दे ना मला, अरे दे ना. आई ग, हा हा, चल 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 चल, हा चल ना, जाऊयात ना, चल. महाराज क्षमा करा महाराज, अशी चूक परत नाही होणार महाराज.
वय महाराज, माफी करा महाराज, परत असं नाही वागणार आम्ही महाराज.
नाही नाही, आणि लय मोठी चूक झाली बघा महाराज, माफी करा.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गजानन महाराज की.
जय.